मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम बसतो गोगी धामणगाव तालुका सिल्ली तर परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देतो एक कारण की तो की म्हणजे आता स्त्रीचं आगमन होणार आहे म्हणजे स्त्रीचं आगमन परवाला होणार आहे तर स्त्रीच्या आगमन ज्या ज्या वर्षी पोळ्याला जास्त पाऊस पडला की स्त्रीच्या आगमनाला काही भागात पाऊस कमी पडतो तर यावेळेस फक्त स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिमी म्हणजे सांडपाच अकरा जिल्ह्यात पाऊस पडणार आहे म्हणजे तो सांगायचं झाला तर अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर बुलढाणा या भागापर्यंतमध्ये विदर्भ मराठवाड्यामध्ये विदर्भ आणि पश्चिमदारबा ह्या दोन भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षेचा म्हणजे दहा अकरा बारा तारखेपर्यंत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात पाऊस पडणार आहे म्हणून ते त्या शेतकऱ्यांनी ज्यांचं उडीद आढळ आसन काढायला अडी तीन चार नंतर थोडं ऊन पडणार तीन पर्यंत ऊन राहणार आणि त्या त्या टायमिंगमध्ये तुम्ही तुमचं तुम पीक काढून घ्या परत सांगू इच्छितो पाऊस हा आ, पो आ, तांबडा आबाल झाल तर लाल आबा झाल तर ज्या ज्या ठिकाणी थाल ना त्यांना एक लक्षात घ्यायचं निसर्गानं तुम्हाला संदेश दिलाय बहात्तर तासाच्या तुमच्या भागामध्ये तिथं पाऊस येणार म्हणून हा अंदाज निसर्गानं काल त्या लाल तांबड्या आबाळातून तुम्हाला व्यक्त केला आणि परत एक सांगू इच्छितो की आता काय झालं बऱ्याच शेतकऱ्याचं नाशिक झालं पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर श्रीगोंदा या भागामध्ये कांद्याचं रोप टाकणे नगर जिल्ह्यामध्ये कांद्याचं रोप टाकणे तर त्यांना एक त्यांच्या कांदा रोप टाकण्यासाठी एक पोषक वातावरण आहे म्हणजे दहा बारा दिवस चांगलं वातावरण आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय झालं की लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं पीक काढणीस आलेलं आहे तर लातूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित तुम्ही काय करा आज उद्याच्या दिवस तुमच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे पण म्हणजे सात तारखेपासून तुमच्या इकाडला पाऊस कमी होणार आहे फक्त विखुरलेला स्वरूपाचा पडणार आहे म्हणून तुम्ही काय करा तुमचं सोयाबीन तुम्हाला अडी तीनच्या पर्यंत कापायचं आणि त्याच्यानंतर लगेच वळे लावून झाकून ठेवायचं वळला असलं तर म्हणजे तुम्हाला देखील म्हणजे खूप छान चांगलं असं वातावरण लातूर अहमदपूर